तर आमदारविषयी काय बोलशील तू पहिले?
स्वतःची म्हणून बैल पण सांभाळतो आणि हाकलतो स्वतःची. राजा हा कायम आठवणीत राहणारा बैल आहे.
कारण आणल्यापासून कायम गुलालात आहे.
हो, त्याला चार बैल लावले, चारही बैलांच्या त्याने हा बैल आहे, हा माणसासाठी त्याला अक्कल आहे. त्याला उठ बोलल्यावर उठणार, बस बोलल्यावर पैसेवालाच फायनल मारू शकतो असं काय नाही, गरीब पण फायनल मारू शकतो.
ते कायम नक्कीच, कारण त्यासोबत आहे ते म्हणजे ऋषीदा नागावकर, आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्यावर जॉकी असतो कायम. तर आमदारविषयी काय बोलशील तू पहिले?
आमदारांविषयी म्हणजे ही गाडी आता बैलगाडी जी आमदारांची आहे ती माझीच आहे. आमदारांची म्हणजे माझीच आहे. ते स्वतःची म्हणून बैल पण सांभाळतो आणि हाकलतो स्वतःचीच म्हणून.
दा तू बैलगाडी कधीपासून हाकलतोस?
जास्त नाही, कमी वर्षात, 8-9 वर्ष झाली फक्त.
8-9 म्हणजे तू पहिला कधी बसलास शर्यत हाकलाला?
तरी पण 8 वर्षा अगोदर.
तर फायनलची गाडी कुठली हाकलीस पहिले तू?
पहिलीच आमदारांची.
कुठली गाडी?
ती माझा बाबू आणि पांडू.
फायनल कुठे मारलीस तरी तुझ्या आठवणीतली?
भाटामध्ये हाकला तेव्हा.
भाटामध्ये.
हा.
आणि बंदराची फायनल कुठे मारलीस?
बंदराची फायनल मारली कामत वरनं सुरुवात केली, कामत बंदरावरनं.
कामत बंदर.
हा.
तर आता बंदीमध्ये मला तरी आठवते की आपली म्हणजे नांदगावला शर्यत झाली होती तेव्हा अंकुशाची यांची गाडी पहिली आलेली आणि शेठची गाडी दुसरी आली तेव्हा
त्यांच्याकडे निवास शेटपैकी आम्ही बैल घेतला हौसा आणि आमचा तो कारल्याकडे सोबत पैकी हौसा.
कोसा. तर तू काय सांगशील त्यांची आठवण?
आठवण त्या सर्व बैलांच्या आठवण येतच राहणार.
म्हणजे आता आपल्याकडे किती
तर जे बैल होते ते सर्व फायनल मारून गेले आणि सगळे आठवणीत राहते.
तरी आपल्याकडे शेटकडे किती बैल झाले असेल तर आतापर्यंत असे?
नाही सांगू पण शकत नाही, मस्त नाही आलं.
तरी अंदाजे असे
अंदाजे तरी 40-50 झाले.
म्हणजे आपल्या कायम 5-6 बैल तरी आपल्या दावणीला असतातच.
असतात.
नंतर आपल्याकडे
आमदारांना हौस पण आहे ती.
नंतर बंदी उठल्यानंतर आपण शिवण्या बायजा घेतला, त्यांच्याविषयी आपण काय बोलाल?
हो, त्याही पण आपलं नाव केलं, घेतलं, त्याही पण आपलं फायनलला नाव केलं. त्याही पण 12 फायनल मारून गेल्या सर्व.
म्हणजे आपण पहिलीच शर्यत हाकली काशीदला, पहिल्या शर्यतीला 3 नंबर आला होता.
हो, 3 नंबर आला. हा.
तर काय आठवण सांगशील तू?
आठवण त्यांची सर्वांचीच आठवण राहणार. सर्व बैल जे घेऊन गेले, फायनल मारून गेले, सर्व आठवणीत राहणार.
त्यानंतर आपली बंदीच्या नंतर मला वाटते 10-12 बैल जास्तच झाले, 10-12 तरी झाले.
जास्त जास्त झाले.
नंतर शिवण्या बायच्या नंतर आपण कुठला घेतला?
शिवण्या नंतर झाला तो हौशा आणि सुंदर होता. सुंदर नंतर शिवण्या बाजी झाला, शिवण्या बाजी नंतर नखऱ्या झाला, नखऱ्या आणि बाबू.
नकऱ्या आणि बाबू.
बाबू
नकऱ्या आणि बाबू आपले याच्या आतिश शेटकडनं घेतला बाबू,
हो, आणि नखऱ्या कर्नाटकवरून आणला. ते झाल्यानंतर आता हा बैजा आणि हा आता राजा आणला. राजा हा कायम आठवणीत राहणारा बैल आहे.
कारण आणल्यापासून कायम गुलालात आहे.
हो, त्याला 4 बैल लावले, चारही बैलांच्यात त्याने नंबर मारलेला आहे.
नक्कीच, कारण
आतापर्यंत आजचा 5वा बैल आहे त्याच्याबरोबर. 5व्या बैलाचा नंबर मारला तर काहीतरी वेगळं घडेल.
नक्कीच आज नवीन बैल आहे आपला.
हा नखरे आहे. तिकडे होती कर्नाटक.
कुठली?
हीच जोडी होती कायम.
हा, त्यांच्याकडे एका मालकाचे आहेत ते.
आणि त्याचं वैशिष्ट्य काय सांगशील की म्हणजे अनोखा बैल आहे म्हणजे सगळ्यात असा?
राजा हा बैल आहे, हा माणसासारखी त्याला अक्कल आहे. त्याला उठ बोलल्यावर उठणार, बस बोलल्यावर बसणार. आणि एक माणसासारखा बाई माणूस असू दे नाही तर लहान मुलगा असू दे, त्याला मारणार नाही, लात नाही मारणार, सगळ्यांना जवळ घेणारा असा एकच बैल मी बघितला आहे. या तालुक्यात असा एकही बैल नसेल का तो तो असा लहान मुलाला पण प्रेम करतो.
नक्कीच, कारण आता जवळ गेला की आपण मान पण ना आलो साधा.
नाही नाही, काहीच नाही करत.
की असं बघ, आता बहुतेक बैल असतात की म्हणजे अर्धे बैल असतात की मारायला येतात.
मारायला येतात. अनोळखी माणूस जाऊन द्या, नाही तर कोणी जाऊन द्या, लेडीज जाईल द्या, लेडीज जाऊन द्या, लहान मुलगा जाऊन द्या, मुलगी जाऊन द्या, कोणाच काही नाही करणार.
तर आता त्याच्या म्हणजे बंदी उठल्यानंतर मी तुझे मिरिंडा आणि तो हा आपला नंदू, त्याची काय आठवण सांगशील की म्हणजे बंदी उठल्यानंतर ती ती पण गाडी कायम नंबर होती, मला वाटतं 6-7 नंबर त्यांनी 15ला केले असतील.
मिरिंडा नंदू. आमची लोकाही बरेच जणांनी आमची टिंगल केली, हे बैल काय पळणार, काय धावणार, पण त्या बैलाही दाखवून दिलं. म्हणजे एखाद्याची गरीबाची जोड तयार झालेला, पण त्यातून दाखवून दिलं गरीबाची जोड पण फायनल मारू शकतो.
नक्कीच, कारण आता म्हणजे ते आता गेल्या वर्षी पण सेमीला कायम नंबरात होती गाडी, म्हणजे वेगवेगळे पल होते पण नंबरात होते कायम.
हो, पण पैसेवालाच फायनल मारू शकतो असं काय नाही, गरीब पण फायनल मारू शकतो.
नक्कीच, कारण ज्याच्या नशिबात बैल आहेत चांगले आहेत.
ज्याने मेहनत केली, सगळं मेहनत केली तर फल भेटतो, आज ना उद्या फल भेटतो त्याला.
तर धन्यवाद.